आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
सुमठाणा वनक्षेत्रातील भेदोडा परिसरात घोरपडीची शिकार करून मासांची विल्हेवाट लावताना वनविभागाच्या पथकाने गुरुवारी दिनांक वीस जून रोजी तिघांना अटक केली. आरोपींकडून मासासह शिकारीचे साहित्य जप्त केले. व्यंकटी अनमुलवार, संतोष नागुलवार, पुरुषोत्तम देबतवार अशी आरोपींची नावे आहेत. भेदोडा येथे काही व्यक्तींनी घोरपडीची शिकार करून मासांची विल्हेवाट लावत असल्याची माहिती राजुराचे क्षेत्र सहाय्यक प्रकाश मते यांना मिळाली. त्यांनी ही बाब वरिष्ठ वन वन अधिकाऱ्यांना कळविली. त्यानंतर उपविभागीय वन अधिकारी पवनकुमार जोग, वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश येलकेवाड यांच्या मार्गदर्शनात क्षेत्र सहाय्यक प्रकाश मत्ते, वनसंरक्षक संदीप तोडासे, सुनील गजलवार, पवन मडुलवार, मारुती चाफले, वनमजूर मयूर आत्राम, गंगाधर मोहितकर आदींचे पथक घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी आरोपी व्यंकटी अनमुलवार हा घोरपडीचे तुकडे करीत होता, तर संतोष नागुलवार हा बाजूला उभा होता. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी पुरुषोत्तम देबतवार यांचे नाव घेतले. त्यालाही पथकाने अटक केली. तिघांना ताब्यात घेऊन राजुरा वन कार्यालयात आणण्यात आले. आरोपींविरुद्ध भारतीय वन्यजीव संरक्षक अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला. पुढील तपास उपवनसंरक्षक श्वेता बोड्डू यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश येलकेवाड करीत आहेत. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.